आणि आता बुलेटिनमध्ये आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहूयात. अहमदनगर जिल्ह्यातून जरांगे पाटील यांनी maratha बांधवांना एक आवाहन करत सरकारला पुन्हा एकदा एक इशारा दिलेला आहे. दगाफटका झाल्यास नेत्यांचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय maratha शांत बसणार नाही आणि या नेत्यांना कायमची गावबंदी करायची असल्याचं आता मनोज जरांगे पाटलांनी maratha बांधवांना उद्देशून म्हटलेलं आहे. तसंच आरक्षण मिळेपर्यंत हे आंदोलन असंच सुरू ठेवायचं आहे असं आवाहन देखील जरांगे पाटलांनी maratha बांधवांना केलेलं आहे. तर जरांगे पाटलांच्या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अहमदनगर जिल्ह्यातून जरांगे पाटलांनी maratha बांधवांना आवाहन केलेलं आहे.
जर सरकारनं काही त्रास देण्याचा, दगाफटका करण्याचं काम केलं तर हे आंदोलन वर्षानुवर्ष बंद नाही राहिलं पाहिजे. सगळं ते पळ करून सोडायचं नाही. या सरकारला सगळं ते पळ करून केल्याशिवाय सोडायचं नाही. गाव आपले, तालुके आपले, करून यांनी कायमच इकडे यायचं नाही आणि यांना आयुष्यातून, राजकीय आयुष्यातून कायमचं उठवायचं म्हणजे उठवायचं यांना.